ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा सिलॅबस. रेल्वे प्रवासात समोरच्या सीटवर एक तरुण पदवीधर बसलाय. हिंदी साहित्य विषयात पदव्युत्तर पदवी आणि इतर काही पदविका असं बरंच शिक्षण पूर्ण केलंय. एक उच्च शिक्षित आणि विद्वान सहप्रवासी लाभल्याचा आनंद मनात आहे माझ्या. त्यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळेल या उद्देशानं त्यांच्याशी विविध विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण समाधानकारक प्रतिसाद मिळाला नाही. हिंदी साहित्यातील ज्या ठळक बाबी त्या विषयातील अभ्यासकांना माहिती असायलाच हव्यात त्याबद्दल विचारलं असता, हे आमच्या सिलॅबसमध्ये नव्हतं असं म्हणत त्याविषयी बोलणं टाळलं गेलंय. ज्ञानाला सिलॅबसच्या चौकटीची मर्यादा असणं योग्य आहे का? <laughs> टोपी विक्रेत्याची एक गोष्ट होती. झाडाखाली विश्रांती घेत असताना माकडांनी त्याच्या पेटीमधल्या टोप्या चोरून नेल्या. त्या टोप्या त्यांच्याकडून परत मिळवण्यासाठी त्यानं स्वतःच्या डोक्यावरची टोपी खाली टाकली. ते पाहून माकडांनीही आपल्या टोप्या खाली टाकल्या. इथं गोष्ट संपते. मात्र पुढं टोपीवाल्यानं आपला हा अनुभव आपल्या मुलाला सांगितला. मुलगा मोठ्या झाल्यावर तो टोप्या विकायला गेला. पुन्हा तोच प्रसंग घडला. माकडांनी टोप्या पळवून नेल्या. मुलगा निश्चिंत होता, कारण अशा वेळी काय करायचं हे त्याला वडिलांनी शिकवलेलं होतंच. त्यानं आपल्या डोक्यावरची टोपी काढून खाली फेकली, पण माकडांनी मात्र तसं केलं नाही. मुलगा आश्चर्यानं माकडांकडे बघू लागला. तेव्हा एक माकड त्याला म्हणालं, अरे वेड्या, बाप काय तुला एकट्यालाच आहे का? तुला जसं तुझ्या बापानं शिकवून पाठवलं तसं आमच्या बापानंही आम्हाला शिकवलंय. सिलॅबस हा प्रकारही असाच आहे. शिक्षण पद्धतीच्या अपरिहार्यतेमुळं आणि कालमर्यादेमुळं ज्ञानाला सिलॅबसच्या चौकटीत बसवावं लागतं, परंतु दुर्दैवानं ते तेवढ्यापुरतंच मर्यादित राहतं. कसाबसा सिलॅबस पूर्ण करणं एवढीच इतिकर्तव्यता विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याकडून पाळली जाताना दिसून येते.
त्यातून सिलॅबसमधलाही काही भाग ऑप्शनला टाकायची सोय आहे. वास्तविक पाहता शिक्षकांनी सिलॅबसची चौकट ओलांडून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त ज्ञान देणं अपेक्षित आहे आणि विद्यार्थ्यांनीही सिलॅबसची वेस ओलांडून अवांतर वाचनातून स्वअध्ययनाच्या मार्गानं कायम शिकत राहणं अभिप्रेत आहे. परंतु दुर्दैवानं पदवीचं आकाश हे सिलॅबसच्या खिडकी एवढंच मर्यादित असल्यानं मर्यादेचा उंबरठा ओलांडून ज्ञानाचं मोकळं आकाश पाहायला जाण्याची गरज कुणालाच भासत नाही. कधीतरी आपल्यावर अशी परिस्थिती ओढावते की अचानक अनपेक्षितपणे आपण एखाद्या अडचणीत सापडतो. परिचितांशी संपर्क साधण्याची सोय नसते. अशावेळी नेमकं काय करावं हेही आपल्याला माहिती नसतं. प्रश्न आउट ऑफ सिलॅबस असतो, पण तो ऑप्शनला टाकता येत नाही. तो सोडवावाच लागतो, कारण आपल्या जीवनमरणाचा तो प्रश्न असतो. तात्पर्य काय? आयुष्याला सिलॅबस नसतो, फक्त अनुभव हाच शिक्षक. <laughs> आणि हो, अनुभव हा एकमेव असा शिक्षक आहे जो आधी परीक्षा घेतो आणि मग धडा शिकवतो.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.